नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgriमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये कांदा पिकातील cutworm आणि अळीचे नियंत्रणासाठी कोणती फवारणी घ्यायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये cutwormचा प्रादुर्भाव झाल्यास कांद्याची पात जमिनीपासून कट होते, तसेच अळी कांद्याच्या पातीवर उपजीविका करते. cutworm आणि अळीचे लवकर नियंत्रण न झाल्यास प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होऊन उत्पादनामध्ये 15 ते 20% घट येऊ शकते. यासाठी काय उपाययोजना कराव्यात ते आपण पाहूया. लागवडीपूर्वी जमिनीची खोल नांगरट करावी. लागवड करताना कार्बोफ्युरॉन हे दाणेदार कीटकनाशक 5 ते 7 किलो प्रति एकरी खतासोबत मिसळून द्यावे. जैविक पद्धतीने नियंत्रण करायचे झाल्यास मेटारायझेम ॲनिसोप्ली किंवा बिवेरिया बॅसियाना यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची 3 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी किंवा तुम्ही कांदा cutworm सुरक्षा किटचाही वापर करू शकता. या किटमध्ये तुम्हाला एकूण 3 प्रोडक्ट भेटतील. पहिले प्रोडक्ट धानुका कंपनीचे इमामॅक्टिन बेन्झोएट 5% HG घटक असलेले EM1 हे कीटकनाशक 100 ग्राम. दुसरे प्रोडक्ट जिओलॅब कंपनीचे सिलिकॉन घटक असलेले टॅपसिल 100 ग्राम. तिसरे प्रोडक्ट आनंद ॲग्रो केअर कंपनीचे सिलिकॉन आधारित स्प्रेडर, ॲक्टिवेटर, स्टिकर, पेनिट्रेटर घटक असलेले आनंद वेट गोल्ड 25 मिली. वापरण्याची पद्धत: अळीचा प्रादुर्भाव दिसू लागताच EM1 हे कीटकनाशक 8 ग्राम, टॅपसिल 15 ग्राम आणि स्टिकर 2 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. स्टिकरमुळे फवारणीमधील कीटकनाशक कांद्याच्या पातीवर चिटकून अळीचे नियंत्रण होण्यास मदत होणार आहे. सिलिकॉनमुळे कांदा पिकातील जैविक आणि अजैविक ताण सहन करण्याची क्षमता वाढून कांदा उत्पादन वाढीमध्ये मदत होणार आहे. अधिक माहितीसाठी व हे किट घरबसल्या खरेदी करण्यासाठी वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करू शकता किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता. धन्यवाद.